नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
badlapur येथे चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ जळगावात बुधवारी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेच्या इमारतीसमोर जोरदार घोषणा देत आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येऊन मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावे अशी मागणी करण्यात आली. दरम्यान आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख महानंदा पाटील, माजी महापौर जयश्री महाजन, जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, महानगर प्रमुख शरद तायडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, जळगाव.
हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही त्यांना द्यायला बांगड्या आणल्या. खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही अपमान आहे. म्हणून या नपुसक सरकारला, या हिजड्या निर्लज्ज नालायक सरकारला कमीत कमी जाग यावी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवतो आहोत. आता परवापर्यंत कलकत्त्याच्या एका डॉक्टरवर अत्याचार झाला, ते शांत होते तोपर्यंत हे दुसरं झालं. असे अनेक उदाहरणं आहेत. आपण असं म्हणू की हे सगळं फार विचित्र होत आहे, असं जरी असलं तरी आज ही जी घटना झाली आहे, छोट्या छोट्या कळ्यांना कुस्करायचा प्रयत्न ज्यांनी केला, त्या शाळेचा जो अध्यक्ष आहे मॅनेजिंग बॉडीतला, तो अध्यक्ष भाजपचा आहे आणि म्हणून त्याला संरक्षण देण्यासाठी त्यांनी त्यांची गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही. इतका नीच आणि निपत्तरपणा या सरकारमध्ये चाललेला आहे.
या घटनेचा आम्ही सगळेजण महिला म्हणून, युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती. तिला जवळपास 11 तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर 300 लोकांना वर गुन्हे दाखल झाले, त्यांना 40 लोकांना अटक झाली. मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे. मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे. आम्ही सरकारचा निषेध करतो. या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची आम्हाला मागणी आहे. मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांची राजीनामा पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.